नायगावच्या खोचिवडे परिसरामध्ये मुलांचं अपहरण होता होता टळलेलं आहे. नायगाव या परिसरामध्ये शाळा सुटलेली असताना तीन तृतीयपंथींना मुलांचं अपहरण करत असल्याची धक्कादायक घटना उघड झालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे जे मुलं आहेत ते देखील या ठिकाणी आहेत आणि पालक वर्ग देखील वसई पोलीस ठाण्यामध्ये हजर झालेले आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय धक्कादायक घटना आहे की मुलांचं कुठेतरी अपहरण होत असल्यामुळे परिसरातील पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आपल्यासोबत ते मुलं आहेत. बाळा, काय सांगशील, काय नेमका प्रकार झाला होता?
आम्ही स्कूलमधून येत होते आणि ते भेटले कुर्णा ती वाडे आहे ना तिथे, आणि आम्हाला बोलले, "किधर जा रहे हो?" ते माझा मित्र बोलला, "घर पे जा रहा हूँ." ते त्यांनी इथून असा चाकू काढला आणि बोलते, "अब तुम हमारे कब्जे में मिल गए और अभी इसको किडनॅप करना पड़ेगा." ते मी माझ्या मित्राला बोललो, घरी पटकन आपण पळू इथून, आपले ते आपल्याला किडनॅप करतील.
तू काय सांगशील, नेमकं ते कोण होते आणि कशा अवस्थेमध्ये आले होते?
ते होते, ते आले तर आम्ही येत होते तर तिथेच कुर्णावर, तर आम्ही आलो तेव्हा ते आम्हाला बोलले की आता तुम्ही आमच्या ताब्यात आहे, आता कुठे जाशाल, आणि चाकू काढून आम्हाला घाबरवलं. तर आम्ही घाबरलेले म्हणून आम्ही फास्ट सायकल मारून तिथून पळून गेलो.
किती जण होते ते?
ते दोघं जण होते.
काय बोलत होते तुम्हाला?
की आता तुम्ही आमच्या कब्ज्यात आले, आता कुठे जाशाल पळून.
नक्कीच आपल्यासोबत त्यांचे पालक देखील आहेत. दादा, काय सांगाल, नेमका प्रकार काय घडला?
मला म्हणजे दुपारच्या सुमारात जेव्हा मुली स्कूलमधून आल्या, 1च्या सुमारामध्ये घरी आल्या, तर त्यांनी मला हा प्रकार सांगितला. 1च्या सुमारे जेव्हा घरी पोहोचल्या मुली, जेव्हा आल्या स्कूलमधून तर पूर्ण आपला जो युनिफॉर्म होता ना, पूर्ण मातीने माखलेला होता. तर मी विचारलं मुलीला, बरं हे काय झालं बाई असं? तर ती मला मुलगी बोलली, एंजल म्हणायची माझी मोठी मुलगी, ती बोलली की आम्ही जेव्हा स्कूलमधून येत असताना या खोचिवडा गावाच्या पुढे 5 मिनिटावर एक कुरणाली गाव आहे ना, तिकडे दोन असे आपले ते छक्के होते, तर ते साठी आमच्या मागे लागले सांगते, धावत आले आणि मागे आणि चाकू पण काढले त्या लोकांनी सांगते. आणि ते बोलले की आम्हाला पकडायला मागे लागले सांगते. आता त्यांच्या आम्ही सांगते तुम्हाला आता आम्ही पकडलं तर आम्ही घेऊन जाणार सांगते. ही लोक कशी कशी तिकडून सायकल फास्ट मारून तिकडून कसे कसे निघाले, घरी आले आणि यांनी मला स्टोरी सांगितली घरी येऊन. मग मी तिकडे गेला, मित्राला फोन केला आणि मी लगेचच तिकडे पोहोचला 5 मिनिटात. मित्राला बोलला की तू असा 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 झालाय प्रकार, तू तिकडे पोहोच बरं कुरणालीला. तो आला तिकडे, तर मी गेला तर ते दोघं जे यांनी दोघांना जे जे दोघं होते ना यांना घाबरवलेले चाकू घेऊन, ते तिकडे नव्हते, ते पुढे गेलेले पळून. पण त्यांचा अजून एक तिसरा मेंबर होता आणि रिक्षावाला, तो तिकडे थांबलेला. तिकडे रिक्षा होती कुरणालीमध्ये आणि तिकडे तो रिक्षामध्ये तो बसलेला होता. तर माझे मित्र वगैरे आले, मग मी त्यांना विचारायला लागलं का असं असं तुम्ही का केलं? तर ते म्हणतात आम्ही केलंच नाही म्हणतात. नंतर मी त्यांना असं त्या बोललं बोललं झाली, पूर्ण गाव आला. मग पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट वगैरे केली. आता मग त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आणले, पोलीस त्यांचा तपास चालू आहे. आता पुढे आता बघू काय होईल ते.
म्हणजे नेमकं यांची टोळी आहे का काय, मुलांना अपहरण करण्यासाठी आले होते?
ते काय तर मी सांगू शकत नाही, तरी पण यांना दोघी दिसलेले आहे, यांना दोघं दिसलेले आहे. आता पुढे नंतर आम्ही जर एकाला म्हणजे त्यांना यांना घाबरतो तेव्हा दोघंच होते ते. त्याच्यानंतर रिक्षामध्ये एकटाच होता. आम्हाला वाटलं का अजून एक जण असेल तर आम्ही शोधायला गेले. शोधायला गेले तर अजून एक तिसरा भेटला. कदाचित आज दुसरे पण असतील त्याच्यामध्ये, पण आम्हाला दोनच्या मध्ये तीन भेटले, म्हणजे ते तिघं ते तिघं होते. आता याच्यामध्ये दुसरे कोण असतील ते माहिती नाही, कारण हा रिक्षा घेऊन आलेले तिकडे. आणि आता हे ठाणे परिसरात राहतात, त्यांचा गाव दुसराच कुठला आहे साहेबांनी मला सांगितलं, पण ते दुसऱ्या गावातले कुठले तरी लांबचे आहेत ते, पण ते ठाणे परिसरामध्ये सध्या राहतात ते रिक्षावाला आणि हे तिघं जण.
कुठले होते नेमके? या आधी कधी इकडे दिसले होते?
ते आमच्या गावात ते कधी दिसले नाही, फर्स्ट टाइम झालं. पण ते आजूबाजूची मुलं बोलली की ते 2-3 दिवस तिकडे येऊन म्हणजे बसायचे तिकडे, म्हणजे त्यांनी ते सर्व बघून ठेवलं असेल की एकच्या सुमारे ती मुलं दुपारच्या सुमारात तिथून येतात. आणि तिकडे कसं घरं नाही काय नाही, थोडासा एरिया थोडा हेच आहे, म्हणजे वाडी बिडी साईडचा रस्ता आहे ना तिकडे. मग त्यांनी बरोबर तिकडे ती टोली त्यांचं ते प्लॅन केलं असेल कदाचित त्यांनी, का इकडे येऊन बसायचं आपण. 2-3 दिवसांनी ते सर्व निरीक्षण केलं आणि आजच्या दिवसाला त्यांनी ते दुपारी असं हे केलं, मग त्यांनी हा प्रकार केला त्यांनी.
मग आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आहे?
हो, आता मी पोलीस स्टेशन Vasai पोलीस स्टेशनलाच आहे. त्यांच्याच सॉरी खात्यावर मी FIR नोंदवले. आता साहेबांचा तपास सुरू आहे, बघू आता पुढे काय होईल तर त्याच्यावर.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर या तृतीय पंथीयांकडून कुठेतरी मुलांचं अपहरण करण्यासाठी हे या ठिकाणी Vasai नायगाव परिसरामध्ये फिरत असल्याची धक्कादायक बाब उघड झालेली आहे. त्यामुळे जे आहे शाळकरी मुलं आणि पालकांनी देखील आता सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, Vasai.